ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र पुणतांबा येथील गोदावरी किनारी असलेल्या प्राचीन कार्तिक स्वामी मंदिराला. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणतांब्याचा उल्लेख महाराष्ट्रातील महत्त्वाच्या धार्मिक क्षेत्रात होतो. पुणतांबा गावाचे नाव पुण्यस्तंभ अथवा नगर असे होते. असे म्हटले जाते की हे गाव राजा विक्रमादित्याची राजधानी होती. कदाचित हे एकमेव असे गाव आहे ज्या गावाला अकरा वेशी आहेत. संपूर्ण गावाच्या भोवती तटबंदी होती व स्थानिक लोक असे म्हणतात की या तटबंदीवरून एक बैलगाडी जाईल अशी या तटबंदीची जाडी होती. वैदिक काळात पुणतांबा येथे गोदावरी काठी ऋषीमुनी तपश्चर्या करत व मोक्षप्राप्तीसाठी पुणतांबे गावी वास्तव्य देखील करत. पुरातन काळी हे गाव धार्मिक विधी करण्यासाठी विख्यात होते. पुण्यप्राप्ती व मोक्षप्राप्तीसाठी काशीनंतर पुणतांबा हे एकमेव महत्त्वपूर्ण ठिकाण मानले जाई. पुणतांबा येथे गोदावरी दक्षिण वाहिनी होते. तर मित्रांनो, पवित्र अशा पुणतांबा गावातील गोदावरी किनारी खूपच प्राचीन असे हे कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. भगवान शिवशंकरांकडून वरदान मिळवून त्रैलोक्याला सळो की पळो करून सोडणाऱ्या त्रिपुरासुराचा वध कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला झाला. भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध करून त्रैलोक्याला त्याच्या जाचातून मुक्त केले, म्हणून तेव्हा मोठा विजयोत्सव साजरा करण्यात आला होता. भगवान शिवशंकराच्या विजयाची स्मृती म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाऊ लागली. त्याच दिवशी कार्तिकेयाचा देखील जन्म झाला, म्हणून कार्तिकेयच्या कार्तिकेयाचीही पूजा केली जाऊ लागली. पुणतांबे गावी पुरातनकालीन कार्तिकेय हे मंदिर आहे. त्या मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजे कृत्तिका महोत्सवला खूप मोठा विजयोत्सव साजरा केला जातो. मंदिरासमोर त्रिपूर पेटवून प्रवाहित केले जातात. कार्तिक पौर्णिमेला म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला मंदिरात जप तप साधना केल्यास साधकाला फलप्राप्ती होते. त्या दिवशी मध्यरात्री नदीचे पाणी अगदी दुधासारखे पांढरे स्वच्छ होते व कार्तिकेय स्वामी त्यावेळी नदीत स्नानासाठी येतात अशी भक्तांमध्ये चर्चा असते. मंदिरात स्त्रियांना प्रवेश वर्ज्य आहे. मात्र त्रिपुरारी पौर्णिमा व कृतिका नक्षत्रावर महिलांना मंदिरात प्रवेश दिला जातो व कार्तिकेय स्वामींचे दर्शन घेता येते. कार्तिक स्वामींना नारळ, मोरपीस, रुद्राक्ष, सोने, पिवळे जानवे, तीळ, मूग वाहून प्रसन्न केले जाते. कृतिका नक्षत्रावर मंदिरात होणाऱ्या कृत्तिका महोत्सवास लाखो भाविक कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेतात.
कार्तिक स्वामी मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकर यांनी केला. घडीव व कोरीव दगडाचे काम असलेल्या त्या मंदिराचा कळस साधारणतः पन्नास फूट उंचीचा आहे. मंदिरासमोर सभामंडप आहे. मंदिरात मध्यभागी शंकराची पिंड असून मंदिरामध्ये दक्षिणमुखी कार्तिक स्वामींची मूर्ती आहे. उत्तरेस गणपती तर पश्चिमेस पार्वती व गंगा मातेची मूर्ती आहे. मंदिराबाहेर रावणाची मूर्ती देखील आहे. तर मंदिराच्या चारही बाजूला भगवान शंकराचे गण व मंदिराच्या उजव्या बाजूला नवग्रहांचे मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.